म्हणजे नीच प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. म्हणजे रात्री त्यानं रात्री बारा वाजताच्या कधी दरम्यान फोन केला आणि इंद्रजित सावंत हे असल्या धमक्यांना भीक घालत नाहीत.
तू जर बोललायस ना तर सामोरं ये, आमच्या सगळ्यांच्या धमक आहे. खरं तर आम्ही सगळे त्याला सक्षम आहोत त्याला ठेचण्यासाठी.
या प्रवृत्ती आहे म्हणजे ज्यांनी हा इतिहास चुकीच्या पद्धतीने लिहून ठेवला त्याच प्रवृत्तीचे लोक आहे, त्यांना हे बघवलेलं दिसत नाही. मग इंद्रजित सावंतांना थांबवायचं कसं? तर धमकी द्यायची आणि थांबवायचा प्रयत्न करायचा, पण इंद्रजित सावंत याला घाबरणार नाहीत.
संभाजीराजांच्या बद्दल, शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि मराठा मा- समाजाबद्दल जर प्रेम असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई त्यांनी स्वतः लक्ष घालून केलेली पाहिजे.
पायतान घेऊन त्याची वाट पाहतोय की ये, तुझ्यात खरोखर धमक असेल, तू ज्या बोललायस ना त्या शब्दाला जर का जागणारा माणूस असेल तर ये, आम्ही कोल्हापुरात तुझी वाट बघतो.
हा इतिहास सांगणं आणि मानवाला समान पातळीवर आणण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांना वेगवेगळ्या प्रकारे धमक्या देणं, त्रास देणं, मारणं अशा प्रकार ह्या प्रवृत्तीने केलेले आहेत.
पहिल्यांदा व्हिडिओ कॉल केला, तो स्वीकारला नाही म्हणून परत त्यानं रेग्युलर कॉलवरनं कॉल केला आणि आता तो म्हणतोय मॉर्फ केलेला आहे. जो गृहमंत्र्यांच्या आजूबाजूला वावर करतोय त्यांच्या त्या, त्या लोकांचे जर अशा पद्धतीनं फोन मॉर्फ करत असेल तर सामान्य माणसाचं काय, असं सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभं राहतंय.
माननीय मुख्यमंत्री मध्ये एकदा बोलले होते की मी ब्राह्मण आहे म्हणून मला हिनवलं जातं. मग माननीय मुख्यमंत्री साहेब, हा तुमच्या जवळचा व्यक्ती आज म्हणतोय की ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला हिसका दाखवतो. मग जातीचा माज कोण करतंय हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी एकदा तपासावं.
नमस्कार, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपूर येथील डॉक्टर प्रशांत कोरटकर या नामक व्यक्तीने आज खरं तर रात्री जर पाहायला गेलं तर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन केला. यामध्ये अनेक त्यांनी जातीवादक शिव्या देखील दिल्या आणि छावा चित्रपटाबद्दल इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी जे काय भूमिका मांडली होती त्यानंतरनं ते प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झालं आणि त्याच्या वरूनच खरं तर धमकीचा फोन जो आहे तो त्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर कोल्हापूरमधील मराठा समाजातील नागरिक असतील किंवा इंद्रजित सावंत यांचे निकटवर्ती असतील ते आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवातीला आपण हर्षल सुर्वे यांच्याकडे जाऊयात, कारण की खरं तर पाहायला गेलं तर जे काय फोन आलेला आहे तो तुम्ही देखील ऐकलेला आहे, सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. कसं बघता या व्हायरल फोनकडे?
हा म्हणजे नीच प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. म्हणजे रात्री त्यानं रात्री बारा वाजताच्या कधी दरम्यान फोन केला आणि इंद्रजित सावंत हे असल्या धमक्यांना भीक घालत नाहीत. ते आजपर्यंत जे डागाळलेला जो इतिहास होता, म्हणजे चुकीच्या पद्धतीने जी इतिहासाची मांडणी झाली होती, तो इतिहास सत्य मांडण्याचा प्रयत्न इंद्रजित सावंत यांनी पुराव्यानिशी केलेला आहे. आणि हा या प्रवृत्ती आहे म्हणजे ज्यांनी हा इतिहास चुकीच्या पद्धतीने लिहून ठेवला त्याच प्रवृत्तीचे लोक आहे, त्यांना हे बघवलेलं दिसत नाही. मग इंद्रजित सावंतांना थांबवायचं कसं? तर धमकी द्यायची आणि थांबवायचा प्रयत्न करायचा, पण इंद्रजित सावंत याला घाबरणार नाहीत. इंद्रजित सावंत यांच्या पाठीशी आम्ही कोल्हापुरातली सर्व शिवप्रेमी, इतिहासप्रेमी आणि मराठा समाज म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत.
त्या ज्या व्यक्तीनं जी धमकी दिली होती की तू तुला कुठे यायस तिथं येऊन ठोकतो वगैरे वगैरे वगैरे, त्या धमकीचा स्वीकार आम्ही करतो आणि त्याचं चॅलेंज सुद्धा स्वीकारतो. त्याची आम्ही कोल्हापुरात हे कोल्हापुरी पायतान घेऊन त्याची वाट पाहतोय की ये, तुझ्यात खरोखर धमक असेल, तू श- ज्या बोललायस ना त्या शब्दाला जर का जागणारा माणूस असेल तर ये, आम्ही कोल्हापुरात तुझी वाट बघतो. जर नसेल तुझ्यात दम तर आम्हाला सांग, कोल्हा आम्ही कोल्हापुरी पायतान घेऊन येऊन नागपूरमध्ये तुला कोल्हापुरी हिसका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देतो. माननीय मुख्यमंत्री मध्ये एकदा बोलले होते की मी ब्राह्मण आहे म्हणून मला हिनवलं जातं. मग माननीय मुख्यमंत्री साहेब, हा तुमच्या जवळचा व्यक्ती आज म्हणतोय की ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला हिसका दाखवतो. मग जातीचा माज कोण करतंय हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी एकदा तपासावं.
मात्र आता अ, यावर ज्यांनी धमकी दिली ते कोरटकर म्हणतायत की तो माझा ए आयने वापरून मॉर्फेझम केलेला आपल्याला तो व्हिडिओ आहे असं म्हणतायत. मी प्रत्यक्ष त्यांना फोन केलेला नाही असं ते म्हणतायत.
नाही, आता काय आहे, हे दरवेळी अशा प्रकारचं ही जी प्रवृत्ती आहे ते हजारो वर्ष आपण बघतोय. समान पातळीवर खरा इतिहास सांगणं आणि मानवाला समान पातळीवर आणण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांना वेगवेगळ्या प्रकारे धमक्या देणं, त्रास देणं, मारणं अशा प्रकार ह्या प्रवृत्तीने केलेले आहे. ही जातीयतेचा गंड असणारा, अहंकार असणारी प्रवृत्ती आहे, ती पहिला करायची आणि मी केलं नाही म्हणायचं, हे साळसूदपणा जे ते करतायत आणि हिच्या सगळ्यात जास्त वाईट आहे. आणि हे सगळं आपल्याला ठेचून काढायचं असेल तर जो विचार आपल्याला मानवतेचा विचार, जाती पलीकडचा जाऊन विचार आहे आणि ज्यांच्यामध्ये जातीयतेचा, त्याच्या बोलण्यातच जातीयतेचा भयंकर गंड दिसतोय, वर्चस्वाचा गंड दिसतोय, त्याच्यावरही कुठल्या प्रकारचा गुन्हा ॲट्रॉसिटीचा वगैरे दाखल होतोय का ह्याचाही आम्ही विचार करतोय. खरं तर ह्या प्रवृत्तीला तू जर बोललायस ना तर सामोरं ये, आमच्या सगळ्यांच्या धमक आहे. खरं तर आम्ही सगळे त्याला सक्षम आहोत त्याला ठेचण्यासाठी, पण आमचा संविधानावर विश्वास आहे. जे सरकार एका जातीचं आहे त्या पद्धतीनं तो सांगतोय ते त्यांना तसं नाही आहे, ते लोकांचं सरकार आहे आणि त्या सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्याचं वक्तव्य खोटं ठरवावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्याचा सखोल त्याच्या सगळ्या गोष्टीचा तो खरं बोलतोय खरं खोटं बोलतोय ती तुमचा I T sale त्याच्या मागं लावून कारवाई करण्यात यावी.
अ, खरं तर कसं बघता या वक्तव्याकडे? इतिहास संशोधकांना आता धमकी येते म्हणजे मग इतिहास जो आहे तो सत्य तो समोर आणायचाच नाही असं सध्या दिसतोय का वातावरण?
जे आता ज्यांनी व्यक्त वक्तव्य केलं ते स्वतः डॉक्टर प्रशांत कोरटकर असं म्हणतात. आणि कसं आहे की सातत्यानं जसं जसं लो लोक सुशिक्षित झाली, शिक्षित झाली, त्यांनी जो जुना इतिहास होता, जो खोटा इतिहास लिहिला गेला, तो खोटा इतिहास खोडून खऱ्या पद्धतीचा जो खरा इतिहास आहे तो पुराव्यानिशी समोर आणण्याचा प्रयत्न केला. आणि समोर आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांना हा इतिहास खरा इतिहास नको आहे. त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांच्याबद्दलची जी मळमळ आहे ती त्यांच्या कालच्या वक्तव्यातनं सिद्ध झालेली आहे. आणि अशा पद्धतीच्या जे वक्तव्य करणाऱ्या व्यक्ती आहेत यांच्यावर जर महाराष्ट्राचे मुख्य गृह गृहमंत्री जर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना जर खरं जर संभाजीराजांच्या बद्दल, शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि मराठा समाजाबद्दल जर प्रेम असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई त्यांनी स्वतः लक्ष घालून केलेली पाहिजे केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मगाशी त्यांनी काल फोन केला, पहिल्यांदा व्हिडिओ कॉल केला, तो स्वीकारला नाही म्हणून परत त्यानं रेग्युलर कॉलवरनं कॉल केला आणि आता तो म्हणतोय मॉर्फ केलेला आहे. जो गृहमंत्र्यांच्या आजूबाजूला वावर करतोय त्यांच्या त्या, त्या लोकांचे जर अशा पद्धतीनं फोन मॉर्फ करत असेल तर सामान्य माणसाचं काय, असं सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभं राहतंय.
आपल्या बरोबर बोलण्यासाठी वसंत मुळीक आहेत. अ, खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यामध्ये आहात. अ, आत्ताच्या समाजकारणाकडे कसं बघताय? अ, आता ब्राह्मण आणि मराठामध्ये कुठेतरी भांडण लावून द्यायचा प्रयत्न वाटतोय का ह्या सर्व ऑडिओ क्लिपमधनं?
नाही नाही यात ब्रा- ब्राह्मण मराठा वगैरे यात प्रश्न नाही आहे. जो इतिहास लिहिला गेला तो बकरी आणि तो आयक्यू पाहिजे लिहिला गेला. आज सत्य इतिहास समोर यायला आलेला आहे आणि इंद्रजित सावंत सारखा एक तरुण संशोधक जे आपलं म्हणणं आहे तो पुराव्यानिशी अगदी संदर्भ देऊन मांडत असल्यामुळं गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्याने जे जे स्टेटमेंट केलं एकदाही माघार घेतलेली नाही आहे. आज काय झालेलं आहे की ए, परवा छावा पिक्चरच्या संदर्भात ज्यावेळी इंद्रजित सावंतांना विचारलं, गणोजी शिर्केने पकडून दिलं, या विषयी काही आपल्याकडे पुरावे आहेत का? त्यावेळी इंद्रजित सावंतांनी स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भातला एक इंग्रजी अधिकाऱ्यानं स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे की संभाजी महाराजला जे पकडून दिलं ते ब्राह्मण कारकुनाने पकडून दिलं असं स्पष्ट लिहिलेलं आहे. ही छत्रपती शिवाजी महाराज असू दे किंवा संभाजी महाराजांच्या विषयी जी मळमळ आहे, शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आणि एवढा कलंक नाही आहे, पण संभाजी महाराजांना सत्तेपासून रोखण्यासाठी या ज्या प्रवृत्ती होत्या त्यामध्ये बहुसंख्य अनाजी पंतास ब्राह्मण होते. त्यांनी पहिल्यांदा त्याला रोखलं गेलं, पण मोठ्या मनानं संभाजी महाराजांनी त्यांना माफ केलं. पुन्हा त्यांचा हत्येचा कट केल्यानंतर संभाजी महाराजांनी त्यांना हत्तीच्या पायी देऊन त्यांना मारलं गेलं. त्यामुळे त्यांची पिळावळ आज सुद्धा त्याच ताकदीनं संभाजी महाराजांची बदनामी करत आलेली आहे, लक्षात घ्या. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जो सत्य इतिहास आहे तो सत्यच राहणार आहे. आज इंद्रजित सावंताला देतील तंबी, उद्या दुसऱ्याला देतील, परवा आता आम्हाला मराठ्यांना सांगायला आलेले आहेत. आणि हे करताना त्या कोल्हटकरनं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना अरे तुरे बोललेला आहे. हे कुठल्याही परिस्थितीत मराठा समाज खपवून घेणार नाही. त्या कोल्हटकरला ठेचल्याशिवाय, हे कोल्हापुरी पायतान हातात घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
खरं तर अ, तुम्ही आता मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे तक्रार देखील दाखल केलेली आहे. अ, काय वाटतंय, तक्रारीवर अ, कारवाई होईल वाटते का? यापुढे तुमची काय मागणी असणार आहे?
हे पहा, महाराष्ट्र सरकार सत्ताधारी ह्यांचे ज्या व्यक्तीशी लांगेबंदी आहेत तिथं महाराष्ट्रात कायदा राबवला जात नाही. बीड परळी असो, राहुल सोलापूरकर असो अथवा आजचा हा विषय इंद्रजित सावंतचा असो, ज्याच्यावर गृहमंत्र्यांची कृपाभिलाष आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारे कुठंही गुन्हा दाखल होत नाही, त्याची चौकशी होत नाही. त्यामुळं हा एक प्रकारे अधिकारशाही चालू आहे. परंतु इंद्रजित सावंत यांना केसाला जरी धक्का लागला तरी सकल मराठा समाज गप्प बसणार नाही. मुख्यमंत्र्यांनी तुम्ही घटनेत शपथ घेतलेल्या आहात, त्यामुळं जात पात न बघता सर्व समान या नात्यानं जिथं अपराध केलेला आहे, जिथं चुकीचे वक्तव्य केलेलं आहे, जिथं जाती जाती तेढ निर्माण केलेला आहे त्या व्यक्तींच्या विरोधात एफ आय आर दाखल झालाच पाहिजे, अन्यथा सकल मराठा समाज गप्प बसणार नाही.
अगदी काय वाटतंय, शेवटचा प्रश्न, कारवाई होईल वाटते का आणि काय मागणी आहे?
कारवाई ही झालीच पाहिजे. जर हे सरकारला टिकायचं असलं तर त्यांनी कारवाई ही केलीच पाहिजे. कारण काय आहे, हे बहुजनांचं राज्य आहे आणि बहुजनांच्या राज्यात कारवाई हा व्हायलाच लागते. दुसरं काय आपलं?
अगदी काय वाटतं तुम्हाला?
कारवाई केलीच पाहिजे आणि हे जर कारवाई नाही झाली तर जी इतिहासप्रेमी लोक आहेत आमच्यासारखी, ते या सरकारवर तुटून पडतील आणि या सरकारचे कंटके केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, एवढंच मी बोलू इच्छितो.
अगदी जर पाहायला गेलं तर अशा पद्धतीने अ, नागरिक जे आहेत ते कोल्हापुरातील आक्रमक झालेले आहेत आणि कारवाई व्हायलाच हवी अशी मागणी जी आहे ते आता करताना आपल्याला पाहायला मिळते. असेच काही अपडेट जाणून घेत राहूयात. तोपर्यंत मी नयन यादवाड, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, कोल्हापूर.